खांद्यावर उंचावणाऱ्या भगव्या पताका, टाळ मृदंगांचा निनाद, माऊली नामाचा गजर आणि अधूनमधून मृग नक्षत्राच्या पडणाऱ्या सरी अंगावर झेलत पांडुरंगाच्या दर्शनाची आस लागलेले लाखो वारकरी आळंदीत माऊलीच्या प्रस्थानात दाखल झाले आहेत. या शोकसोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांच्या मुखातून येणाऱ्या माऊली नामाच्या अखंड जयघोषाने अलंकापुरी भक्तिमय झाली आहे. माऊलीच्या पालखीचे प्रस्थान दुपारी 4 ते सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास आळंदीतून पंढरीकडे केले जाणार आहे. यंदाच्या वर्षी माऊलीची पालखी सोहळा जून महिन्याच्या शेवटच्या दिवशी प्रस्थान करणार आहे. राज्यभरातील बहुतांशी शेतकऱ्यांची पेरणीची कामे उरकत आली आहेत. शेतकरी पावसाबाबत समाधानी दिसत आहे. यामुळे 4 दिवसांपासून आळंदीतील वारकऱ्यांची गर्दी 2 ते 3 वर्षापेक्षा अधिक दिसून येत आहे. ठिकठिकाणाहून दिंड्या आळंदीत दाखल होत आहेत. दिंड्यांमधील वारकरी धर्मशाळेत निवारा करत आहेत. काही वारकरी आळंदीजवळील चऱ्होली, केळगाव, हनुमानवाडी, चऱ्होली बुद्रुक, वडमुखवाडी, चोविसावाडी, डुडुळगाव, मोशी गावात मुक्काम करत आहेत. वारीनिमित्त आलेल्या दिंड्या वारकरी धर्मशाळा आणि रावट्यांमध्ये विसावल्या आहेत. अखंडपणे ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष कानी ऐकू येत आहे. ठिकठिकाणी फड रावट्यांमधून तसेच सिद्धबेटांत वारकरी पारायण, कीर्तन, प्रवचन, नगर प्रदक्षिणा नित्यनेम करताना दिसत आहेत.